नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्याच्या पॉडकास्टमध्ये या भागामध्ये मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी खुश आहे नेहमीप्रमाणे, मी पॉझिटिव्ह आहे नेहमीप्रमाणे. लॉकडाऊनचा किंवा बाहेरच्या परिस्थितीचा माझ्यावरती परिणाम न होण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करते, कारण की माझ्या भेटीलाच इतकी कमाल कमाल माणसं येतात ना की त्यांच्या आयुष्यात काय चाललंय, ते कसे जगतात, ते या सगळ्या वेळेचा, खरं तर लॉकडाऊनच काय पण एरवी सुद्धा त्यांच्या आयुष्यातल्या त्यांच्या विचारांचं सगळं एकत्र असं भांडार घेऊन ते किती वेगळ्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करतात, हे सगळं माझ्या कानावरती पडलं ना, अगदी खरोखर सांगायचं झालं तर, किंवा स्टोरीटेलचे वेगवेगळे ऑडिओ बुक्स ऐकल्यानंतर सुद्धा मला असं होतं की अरे काय आपण कसं काय आता तोंड पाडून बसणार, इतकी कमाल माणसं होऊन गेली आहेत, आता माझ्याकडे तर अधिकारच नाही असं एक तोंड वगैरे पाडून बसायला किंवा परिस्थितीविषयी तक्रार वगैरे करायला. म्हणूनच माझी एनर्जी नेहमीप्रमाणे सॉलिड हाय आहे. सध्या मी एक पुस्तक ऐकते, ते म्हणजे मॅन सर्च फॉर मिनिंग. फारच कमाल पुस्तक आहे आणि ते आहे स्टोरीटेल वरती आणि तुम्ही पण ऍप डाउनलोड करून ते पुस्तक ऐकू शकता. त्याआधी आज कोणीतरी स्पेशल आलेले आहे. मला नेहमीप्रमाणे प्रचंड कौतुक वाटणारा एक प्राणी <laughs> किंवा एक नमुना किंवा एक आयटम, त्याला काही म्हणा, माझ्यासाठी तो परग्रहातला एखादा असा काय म्हणत आपण, एक असा एक जीव आहे की ज्याच्याविषयी मला नेहमीच आकर्षण वाटतं, कारण की ते मला करायला अजिबात जमत नाही आणि त्यामुळे मला त्याचं भयंकर अप्रूप वाटतं. तो म्हणजे लेखक. कसं काय सुचतं बुवा असं मला नेहमी लहानपणापासून वाटायचं आणि त्याच्यामध्ये त्या माझ्या उत्सुकतेमध्ये अजिबातच फरक पडलेला नाही. मला नाही तो प्रश्न कायम आहे की कसं सुचतं असं, इतकं कसं कमाल लिहिता येतं किंवा असे कशी काय पात्र शून्यातून तयार करता येतात, एक नवीन जगाची निर्मिती करायला अरे तुम्ही काय देव आहात का असं. आणि एक बारीक त्याला एक छान जेलसीची किनार असते नेहमीच, कारण मला ते करता येत नाही ऑफकोर्स, त्यामुळे मला अशी एक बारीक एक अंडरटोन त्याचा असा असतो की मला चिडचिड होत असते, असं जेलसी असते. सो त्याच पद्धतीनं मी अशा एक मस्त पुस्तक जॉईन केलं, म्हणजे मी क्लिक केलं आणि मी ऐकायला लागले आणि मला असं झालं की आधी आपण रिव्ह्यूज ऐकूयात का. ऑफकोर्स स्टोरीटेल कट्टाच्या मुळे मी आता स्टोरीटेल ऍप हे पण डाउनलोड केलेलं आहे आणि ऍपवरतीच मी जाऊन मला असं झालं की काहीतरी एक अमेझिंग पुस्तक आता ऐकूयात मराठी, आता लॉकडाऊनचा काळ आहे तर. आणि मी एक पुस्तक ओपन केलं, हिडन कॅमेरा नाव आहे त्याचं, आणि म्हटलं जरा एक रिव्ह्यूज वगैरे ऐकूयात, वाचूयात जरा आणि थोडंसं एक सॅम्पल ऐकूयात आणि त्यावरून आपल्याला वाटलं पटलं तर आपण पुस्तक ऐकूयात. आणि रिव्ह्यूज मध्ये कौतुक म्हणजे पहिलाच रिव्ह्यू असा होता, ॲब्सोल्युटली स्टनिंग 5 स्टार.
Sample complete. Ready to continue?